Jay Chaudhary creatorच्या दर्शकांनो, नवरात्रीच्या सातव्या भागात आपले स्वागत आहे. आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार, नवरात्रीचा सातवा दिवस. ही माळ समर्पित आहे देवी कालरात्री यांना. कालरात्री म्हणजे वेळ आणि रात्री म्हणजे अंधार अंधार. ही देवी अत्यंत भयानक असली तरी ती आपल्या भक्तांना नेहमी शुभ फल देते, म्हणून तिला शुभंकारी असेही म्हणतात. चला तर मित्रांनो, या आजच्या दिवसाविषयी व या देवीविषयी माहिती जाणून घेऊया. देवीचे रूप, देवीचा पराक्रम त्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. नैवेद्य, साडीचा रंग, पूजा व कोणत्या प्रकारची आज माळ आहे. आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये एक विशेष भागही आहे समाज प्रबोधनाचा. चला तर आपण सुरुवात करूया. बघा, पहिला भाग आजच्या कार्यक्रमाचा, देवीचे अलौकिक रूप, रुद्र आणि शक्तिशाली रूप आणि रंग. देवी कालरात्री गर्द काळ्या रंगाची रंगाची असून, पुन्हा बघा मित्रांनो, रूप आणि रंग. देवी कालरात्री गर्द काळ्या रंगाची असून तिचे केस विखुरलेले असतात. तिच्या गळा विजेप्रमाणे चमकणाऱ्या माळेने सुशोभित आहे. देवीचे वाहन आणि शस्त्र बघा. गंधर्व म्हणजे गाढव हे तिचे वाहन आहे. तिला चार हात असून तिच्या एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात लोखंडी काटा असतो. हे रूप वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी सज्ज असते. दुसरा भाग बघा, देवीने केलेला दैवी पराक्रम. रक्ताच्या थेंबाचा नाश. बघा मित्रांनो, रक्तबीज बीजाचा वध. रक्तबीज नावाचा एक राक्षस आहे, त्याचा वध केला देवीने. बघा, कालरात्री देवीने रक्तबीज नावाच्या राक्षसाचा वध केला. या राक्षसाच्या रक्ताचा प्रत्येक थेंब जमिनीवर पडल्यावर एक नवा राक्षस तयार होत असे.
रणनीती बघा देवीने कशी आखली होती या राक्षसाचा वध करण्यासाठी. देवीने त्याचे त्याचे रक्त पूर्णपणे प्राशन करून त्याला, बघा पुन्हा एकदा बघा, देवीने त्याचे रक्त पूर्णपणे प्राशन करून त्याला जमिनीवर पडू दिले नाही आणि त्याचे रक्त संपेपर्यंत साठवून स्वतः प्राशन करून अशा प्रकारे त्याचा समूळ नायनाट केला. हा पराक्रम म्हणजे अंधकारावर आणि संकटावर निश्चित विजय होय. मित्रांनो, लक्षात आलं तुम्हाला? रक्तबीज किंवा रक्तबीजाचा वध कसा केला या नावाच्या राक्षसाचा. तिसरा भाग बघा, देवीची पूजा आणि विधी का करायचे? दुःखापासून मुक्तीसाठी. तर याच्यामध्ये बघा, देवीला आपण काय अर्पण करायचं? या दिवशी देवीला गुळ अर्पण करावा. मोहरीची मोहरीचे तेल किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. मोहरी मोहरीपासून बनवलेले तेल आणि तिळापासून बनवलेले तेल, या तेलांचा दिवा देवीला लावायचा आहे. आणि आपण जो गुळ खातोय, गुळ गुळाचा नैवेद्य आपण देवीला अर्पण करायचा आहे. तर फल काय मिळेल आपल्याला मित्रांनो या अर्पणामुळे, ते पहा. देवीच्या पूजनाने भक्ताचे अज्ञान दूर होते आणि ते निर्भयी होतात. निर्भय मिळणार आहे मित्रांनो आपल्याला या पूजनामुळे, म्हणून आपल्याला अर्पण करायचं आहे. तर आजचा पूजे पूजेतील मंत्र पहा. या देवी सर्व भूतेषु कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जप करावा. मी आशा बाळगतो की मित्रांनो तुम्हाला ही विधी लक्षात आली असेल. चौथा भाग बघा, देवीला दाखवला जाणारा नैवेद्य. तर कशासाठी देवीला आपण नैवेद्य दाखवायचा आहे? संरक्षक गुळ. कशाचा दाखवायचा आहे? संरक्षक गुळ. तर बघा नैवेद्य, कालरात्री देवीला गुळापासून बनवलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावेत. त्याचं फळ काय मिळतंय बघा. गुळ हे दुःख आणि अडचणी दूर करणारे मानले जाते. दुःख आणि अडचणी दूर करणार याचं प्रतीक हे गुळ आहे.
या प्रतीकाच्या रूपात या गुळाकडे पाहिलं जातं. पाचवा भाग बघा, माळ आणि त्याचे महत्व. प्रत्येक दिवशी माळ लावली जाते, तर आजच्या दिवशी कोणती माळ लाव लावायची आहे आणि त्याचे काय महत्व आहे ते बघा. निळ्या फुलांची स्थिरता बघा, माळ बघा. आज देवीला निळ्या रंगांच्या फुलांची माळ अर्पण करावी, त्याचं महत्व बघा. निळा रंग स्थिरता, शक्ती आणि निर्भयता दर्शवतो, जो कालरात्री देवीच्या रौद्र रूपाला पूरक आहे. सहावा भाग बघा, आजचा विशेष रंग आणि महिलांसाठी खास आकर्षण असणारा हा विषय. देवीला एक विशेष रंगाची एक साडी परिधान केली जाते. नऊ दिवस नऊ रंगाची साड्या परिधान केल्या जातात. तर आजचा रंग आहे नारंगी रंगाचा, आजचा दिवस आहे, नारंगी रंगाची साडी आहे. दोन हजार पंचवीस चा रंग आजचा दिवस नारंगी रंगासाठी समर्पित आहे. महिलांमधील आकर्षण आणि महत्व, उत्साह आणि ऊर्जा, या रंगाचं महत्व बघा काय आहे. नारंगी रंग उत्साह, ऊर्जा आणि सकारात्मकता दर्शवतो. हा रंग चैतन्य आणि आनंदाचे प्रतीक आहे. परिणाम, नारंगी साडी परिधान केल्याने महिलांमध्ये आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढते. हा रंग जीवनातील आव्हानांना धैर्याने सामोरे जाण्यासाठी प्रेरणा देतो. मित्रांनो, खूप छान रंग आहे. मी आशा बाळगतो की तुम्हाला ही माहिती लक्षात आली असेल. आजच्या आपल्या या कार्यक्रमाचा विशेष भाग म्हणजे समाजाचे प्रबोधन. याच्यामध्ये आपण एक विषय ठेव विषय ठेवलेला आहे. तो विषय बघा, घरगुती हिंसाचार आणि महिलांचे संरक्षण आपल्या विषयाचं नाव आहे. चला तर आपण या विषयाला सुरुवात करूया. निर्भयी व्हा महिलांनो, माझ्या आया बहिणींनो, निर्भयी व्हा. देवी कालरात्रीप्रमाणे आपण आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टीचा आणि भीतीचा वध भीतीचा अंधकाराचा नाश करायला शिकले पाहिजे. पुन्हा बघा मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो आणि माझ्या बहिणींनो, देवी कालरात्रीप्रमाणे आपण आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टींचा आणि भीतीच्या अंधकाराचा नाश करायला शिकले पाहिजे. हा विषय आहे घरगुती हिंसाचार आणि महिलांचे संरक्षण. त्याच्यामधला आमचा पहिला मुद्दा बघा, हिंसाचा हिंसाचार ओळखणे.
केवळ शारीरिक मारहाणच नाही तर शाब्दिक शिवीगाळ, भावनिक छळ आणि आर्थिक निर्बंध हे देखील गंभीर हिंसाचार आहे. महिलांनी कोणत्याही प्रकारचा अन्याय सहन न करता त्वरित आवाज उठवणे आवश्यक आहे. दुसरा मुद्दा बघा, कायदेशीर मदत आणि आधार. महिलांनी स्वतःला वाचवण्यासाठी पोलीस, महिला हेल्पलाईन नंबर बघा, उदाहरणार्थ एक शून्य नऊ एक आणि कायदेशीर सल्लागारांची मदत घ्यायला हवी. बघा, उदाहरणासह आम्ही उदाहरणही मांडलेलं आहे. पोलीस नियंत्रण कक्ष किंवा विविध N G O N G O S यांची मदत घेण्यास संकोच करू नये. तुमच्या संरक्षणासाठी कायदे आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक हिंदू कोड बिल आणलं होतं, त्याच्यामध्ये महिलांना भरपूर असे अधिकार दिले होते. पण तत्कालीन मंत्रिमंडळाने बाबासाहेबांना खोटं ठरवलं व हे कोड बिल किंवा हा कायदा पास होऊ दिला नाही, हे बिल पास होऊ दिलं नाही. त्यामुळे समाजामध्ये महिलांचा खूप मोठा काय म्हणता येईल, त्यांच्या अधिकारावर गदा आली, त्यांना त्यांच्या न्यायाला न्याय मिळाला नाही महिलांना. तरी बाबासाहेबांनी संविधानामध्ये महिलांसाठी खूप छान तरतुदी तरतुदी केलेली आहे. बाबासाहेबांचे महिला वर्गावर खूप मोठे उपकार आहेत. मी आमच्या चॅनल मार्फत आपणास आवाहन करू इच्छितो की आपण जरूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणलं होतं, या कोड बिल कोड बिलाविषयी आपण अभ्यास करून बाबासाहेबांविषयी माहिती मिळवावी. चला पुढे बघा, पुढचा मुद्दा बघा, समाजाची आणि कुटुंबाची जबाबदारी. घराबाहेरचा प्रश्न म्हणून दुर्लक्ष न करता कुटुंबातील आणि शेजारील लोकांनी अशा घटनाकडे लक्ष देऊन पीडित महिलेला आधार द्यावा आणि योग्य वेळी हस्तक्षेप करावा. मूक साक्षीदार न होता सक्रिय मदतनीस बना बना किंवा बनावे. मित्रांनो, आपल्या शेजारी नवरा त्याच्या बायकोला मारत असतो किंवा हिंसाचार चालू असतो किंवा अनेक प्रकारे घटना घडत असतात. लोक भूमिका बघायची भूमिका घेतात, जाऊ दे त्यांचं कौटुंबिक वाद आहे, घरगुती वाद आहे, ते त्यांच्या नवरा बायको बघून घेतील काय होईल. पण मित्रांनो, ह्याच्यामध्ये काय होतं माहितीये का, काहीतरी एक चुकीचं पाऊल उचललं जातं आणि ती बाई जरी मारली जाते किंवा नवरा तरी मारत होतो किंवा ते कुटुंब उद्ध्वस्त होतं, ते लेकरं बाळ रस्त्यावर राहतात, लहान लहान मुलं असतात, त्यांच्या मनावर वाईट परिणाम होतो. मित्रांनो, हस्तक्षेप करत जावा.
कमीत कमी पोलिसांना तरी बोलवा किंवा तुम्ही आजूबाजूचे लोक तरी गोळा करा, जेणेकरून तिथं मारहाण तरी कमी होईल. पुढे बघा मित्रांनो, आजच्या विषयाच्या चर्चेकडून आपण निश्चय निष्कर्षाकडे पोहोचत असताना आम्ही आमच्या चॅनलची जाहिरात करू इच्छितो. अन्याय सहन करू नका. Jay chaudhary creator तुम्हाला निर्भयी आणि सशक्त सशक्त बनण्याचे आवाहन करतो. जर तुम्ही संकटात असाल तर मदतीचा हात पुढे करा. संकटातील व्यक्तीसाठी मदतीचा हात पुढे करा आणि जर तुम्ही संकटात असाल तर मदत मिळवण्यासाठी तुम्ही हात पुढे करा मित्रांनो, न लाजता. आपल्या चॅनल जर कोणी प्रेक्षक नवीन असेल, सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यानंतर मित्र व मैत्रिणी आणि नातेवाईकांना शेअर करा आणि कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. पाहत राहा प्रेरणादायी आणि अर्थपूर्ण माहितीसाठी jay chaudhary creator. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला शतशः आभारी आहे. अशाच माहितीपूर्ण आणि नवनवीन गोष्टीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं, मी आपला आभारी आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.